Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
कुळीचे हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. आणिली ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हा
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताची,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्याचे सद्गुरु दास तुका.
श्री पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी या वारकरी, संतांच्या सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागोलो निजचरणा. अहो स्वामी तुकिया देवा, यावरी न करावा अभेरू. कुळीचे हे कुळदेवी केली ठावी संतांनी, बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक करुणाघन दयाघन भक्तवत्सल दीनवत्सल चिन्मय स्वरूप असणारा पंढरीश भगवान परमात्मा भक्त कैवल्य तेजोनिधी श्री ज्ञानोबराया वैराग्यमूर्ती तुकोबराया आदी करून सर्व संतांच्या पदकमली ही सेवा समर्पित करण्याच्या निमित्ताने सेवेसाठी निवडलेला अभंग महाराष्ट्राचे लाडके संत या भूतलावर जन्माला आलेल्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड शिजवणारे वितराग वैराग्य संपन्न पंचमवेद निर्माते महाराष्ट्रभूषण देवमान्य जगमान्य विश्वमान्य देहूचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आद्य गुरु तुकोबाराया यांचा चार चरणाचा अभंग असून आपल्या कुळाचं कुळदैवत असणाऱ्या देवीचं यथार्थ स्वरूपाचं वर्णन करून देणारा हा अभंग आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पंढरीश भगवान परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा साधू संतांच्या कृपाशीर्वादाने ग्रामस्थ भजनी मंडळ नंदवाळ प्रति पंढरपूर या गावामध्ये, ज्या गावामध्ये मालकाचं, जगाच्या मालकाचं वास्तव्य आहे, निजस्थान आहे, त्या गावामध्ये सेवा करण्याची संधी फक्त मराठी चॅनेलकडून मिळालेली आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांचा मला फोन आला, म्हणले महाराज तुमचा कोणता दिवस घालू? म्हणलं दहावा सोडून कोणताही घाला. म्हणजे या ठिकाणी येण्याचा योग दादा हो, तुम्हा सर्व संतांचा या ठिकाणी झालेला दर्शनाचा योग, माझ्या भगवंताच्या चरणावरतीही सेवा समर्पित करण्याच्या या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले महाराष्ट्रातील दिग्गज कलाकार मंडळी, वादन गायन महाराज थोडेच आहेत पण थोडे जरा माग आहेत, काहींना आज कळेल काहींना उद्या कळेल. दिग्गज मंडळी आपल्याबरोबर आलेले आहेत. सर्वांच्या चरणावरती कोटी कोटी दंडवत आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
अभंग कुणाचा आहे? तुकाराम महाराजांचा अभंग आहे. भामटेवानी कीर्तन ऐकायचं, हा भामटेवानी ऐकायचे स्थिती सभा, सभेला सगळे भामटेच असतात, म्हणून कीर्तनात बोलायचं, मी बोलायचं तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं काय, नाही तर माझ्या दहाव्याला आल्यागत बसू नका. आपल्याला कीर्तन करायचे, सर्वांगाचे कान करून ऐका, थोडंच पण गोड सांगणार आहे. आजचं तुम्ही सर्वांगाचे कान करून कीर्तन ऐकलं ना, तुमच्या 7 पिढ्याचं कल्याण होईल. किती? 7 पिढ्याचं कल्याण होईल. आणि दादा हो, उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही कधी कोणाचे पैसे बुडवणार? तुम्ही कधी कोणाचे पैसे बुडवणार नाही. कधी तुम्ही कुणाला खोटे बोलणार, कुणाशी भांडणार? हा नाही. ऐका सर्वांगाचे कान करून दादा. अभंग तुकोबारायांचा आहे, 4 चरणाचा आहे. थोडक्यात भावार्थ सांगतो. तुकोबाराय म्हणतात, संतांच्यामुळं माझ्या देवीच्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान झालं. कुळीचे हे कुळदेवी केली ठावी संतांनी, आणि त्या कुळाचं कुळदैवत ज्ञान झाल्यामुळं काय झालं? आमचं बरं झालं, आमचा फायदा झालं, त्याला शरण जाता आलं. बरवे झालो शरण गेलो, आणि शरण गेल्यामुळं झालं काय महाराज?
तर आमच्या पाठीमागं अनादिकालापासून जे संकट लागलं होतं त्याच्यातून आमची मुक्तता झाली. उगविलो संकटी, आमची मुक्तता झाली.
संकटे
आणि त्या भगवान परमात्म्याला जो निर्गुण निराकार आहे त्याला सगुण साकाराला आम्ही आणलं. माझा भगवान परमात्मा कसा आहे? अव्यक्त निराकार, नाही ज्या आकार, जेतुनी चराचर, रंग नाही रूप नाही, नाही वर्णछाया, निराकार निर्गुण तुची रघुराया.
नाही वर्णाचे तुझी
त्या भगवान परमात्म्याला तुकोबाराय बोलतात आम्ही नावारूपाला पण सहजासहजी आणलं नाही, त्याच्यासाठी खळे करावे लागले, अट्टहास करावा लागला.
आणलं
अनिलाही रूपाबळे किंवा अनिलीही रूपाबळे करोनी खळे हरिदासी.
हरिदास
आणि ह्या सगळा आनंद महाराज, कोणता आनंद? देवाच्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान झालं, त्या देवाला शरण जाता आलं, आमची संकटातून मुक्तता झाली, त्या भगवान परमात्म्याला सगुण साकाराला आणलं. आणि या सगळ्याचा आनंद महाराज आमच्या जीवनामध्ये आम्ही प्रगट केला महाराज. कारण हा एकट्याचा नव्हे खेळ म्हणून हा मेळ महाराज. दारू जरी प्यायची असली तरी ग्लासाला ग्लास लावणारा अनुभव नाही, दुसऱ्याचं बघितलंय ते सांगतोय दादा. एवढं बेकार काम करायचं असेल तर संगतीची गरज आहे, पण या ठिकाणी हा परमार्थाचा उच्च कोटीचा आनंद घ्यायचा असेल तर कुणाच्या तरी संगतीची गरज आहे. म्हणून तुकोबाराय बोलतात मी हा आनंद माझ्या साधू संतांच्या संगतीमध्ये गेलो आणि प्रगट. तुका म्हणे समागमे आणि नाचू प्रेमे. आपली पोरं नाचतात कुठं डांबरीव, बाई वाड्यावर या, राहतो भाड्याच्या घरात आणि बाईला वाड्यावर बोलवतं. महाराज नाचलं पाहिजे, या ठिकाणी नाचलं पाहिजे. मी आपल्याला एक सांगेल दादा हो, निवडणुकीमध्ये पडलेली पार्टी, जिंकून आलेली पार्टी पडलेल्या पार्टीच्या दारासमोर नाचते. कशानं? आनंदानं, कशानं? तिरस्कारानं नाचते. लग्नामध्ये पोरं दारू पिऊन डीजेच्या पुढं नाचतात, आनंदानं नाही. जी टाकलेली असते ती जिरवायची असते. मग एक वाक्य सर्वांगाचे कान करून ऐका महाराज, निवडणुकीमधील नाचणं हे तिरस्काराचं, लग्नातली नाचणं हे मस्तीचं आणि परमार्थातील नाचणं हे भक्तीचं. विठाला.
विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, या ठिकाणी नाचलं पाहिजे.
ज्ञानदीप लावू जगी.
माझ्या मीराबाई नाचल्या ना हो, रजपूत घराण्यातील होतील, कोण होत्या मीराबाई, या ठिकाणी नाचल्या हो.
नाचूंगी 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 नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी.
वा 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 वा.
नाचूंगी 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 हरी गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी.
नाचूंगी.
माझ्या मीराबाई नाचल्या. मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई रे, लोक लाज की नहीं खबरिया ओ आ, मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई रे. कोण होत्या मीराबाई? रजपूत घराण्यातील होतील, परंतु भगवंताच्या दारासमोर नाचताना लाजल्या नाही दादा. हा, म्हणून या ठिकाणी नाचलं पाहिजे. तुकोबाराय बोलतात हा आनंद आम्ही नाचून साधू संतांच्या संगतीमध्ये प्रगट केला. थोडक्यात अभंगाचा भावार्थ झालेला आहे. आता कीर्तन संपलं, संपवायला काय संपलं तरी तुमची काय हरकत? विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
महाराज, एक कीर्तन ऐकल्यानंतर माणूस मोक्षाला जातो. कुठे जातो बोला सर्वांनी, कुठे जातो? आम्ही बरीच कीर्तन ऐकली, परंतु मोक्षाला गेलो? आम्ही मोक्षाला गेलो आणि इथून पुढे सुद्धा जाणार? अहो, मोक्षाला जायचे त्याच्यासाठी तर हा कीर्तन सोहळा आहे ना. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो.